जय शिवराय मित्रांनो, मराठ्यांची चौथी राजधानी किल्ले अजिंक्यतारा. मराठ्यांची पहिली राजधानी राजगड, मग रायगड, मग जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. अजिंक्यतारा किल्ला हा शिलाहार वंशीय भोज दुसरा याने इसवी सन अकराशे नव्वदमध्ये बांधला. पुढे हा किल्ला बहामनी सत्तेकडे आणि मग विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. इसवी सन पंधराशे ऐंशीमध्ये पहिल्या आदिलशहाची पत्नी चांदबिबी या गडावर कैदेत होती. बजाजी निंबाळकरसुद्धा या ठिकाणी तुरुंगात होते. स्वराज्याचा विस्तार होत असताना सत्तावीस जुलै सोळाशे त्र्याहत्तरमध्ये हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला. या किल्ल्यावर असताना शिवरायांच्या अंगी ज्वर म्हणजेच ताप आल्याने महाराजांना दोन महिने या किल्ल्यावरती विश्रांती घ्यावी लागली होती. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळाशे ब्याऐंशीमध्ये औरंगजेब महाराष्ट्रात शिरला. इसवी सन सोळाशे नव्याण्णवमध्ये औरंगजेबाने अजिंक्यतारा गडाला वेढा घातला. त्यावेळी गडाचा किल्लेदार प्रयागजी प्रभू हे होते. तेरा एप्रिल सतराशेच्या पहाटे मोगलांनी सुरुंग लावण्यासाठी दोन भुयारे खणली व बत्ती देताच क्षणभरात मंगळाईचा बुरुज आकाशात भिरकावला गेला आणि तटावरील आपले काही मराठे दगावले. प्रयागजी प्रभू देखील या स्फोटात सापडले, मात्र काही इजा न होता ते वाचले आणि तेवढ्यातच दुसरा स्फोट झाला. त्यामुळे गडाचा मोठा तट पुढे घुसणाऱ्या मोगलांवरच ढासळला व दीड हजार मोगल सैन्य एका क्षणात मारले गेले. मग पुढे काही दिवसातच किल्ल्यावरील सर्व दानागोटा दारुगोळा संपला आणि एकवीस एप्रिल रोजी किल्ला सुभानजीने जिंकून घेतला. या किल्ल्यावर मोगली निशाण फडकण्यास तब्बल साडेचार महिने लागले आणि मग किल्ल्याचे नामकरण झाले अझमतारा. परंतु त्यानंतर ताराराणीच्या सैन्याने हा किल्ला पुन्हा जिंकला व त्यांचे नामकरण केले अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा किल्ला सप्तर्षी सातारचा किल्ला म्हणून देखील ओळखला जातो. ताराराणीच्या सैन्याने हा किल्ला जिंकला खरा, पण दुर्दैव असे की ताराराणीला हा किल्ला काही लाभला नाही, कारण लवकरच पुन्हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला. मात्र त्यानंतर सतराशे आठमध्ये छत्रपती शाहूंनी फितून किल्ला घेतला आणि स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. इसवी सन सतराशे एकोणीसमध्ये महाराजांच्या मातोश्री येसुबाई यांना किल्ल्यावर आणण्यात आले होते. पुढे पेशव्यांकडे हा किल्ला गेला. दुसऱ्या शाहूंच्या निधनानंतर फितुरीमुळे किल्ला शेवटी अकरा फेब्रुवारी अठराशे अठरामध्ये इंग्रजांकडे गेला. या गडावरील प्रवेशद्वार, दरवाजा, दरवाजाचे दोन्ही बुरुज अजूनही अस्तित्वात व सुस्थितीत आहेत. गडावरती अनेक मंदिरे आहेत. महादेवाचे मंदिर आहे, मंगळादेवी मंदिर आहे. गडावर मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक असलेला भगवासुद्धा डौलाने फडकताना दिसतो. गडावर प्रसारभारती केंद्राचे कार्यालय व दोन प्रसारभारती केंद्राचे टॉवर्स आहेत. गडावर ताराबाईंचा ढासळलेला राजवाडा आहे. तसेच येथे एक धान्य कोठारही आहे. गडाच्या शेवट टोकावर मंगळादेवीचे मंदिर लागते. मंदिराच्या समोरच मंगळाईचा बुरुज आहे. गडावर मंदिराच्या आवारात अनेक शिल्प आढळतात. अजिंक्यतारा गडावरून सातारा शहरा सातारा शहराचे विहंगमय दृश्य दिसते.
या गडावर जाण्यासाठी अजिंक्यतारा किल्ला सातारा शहरातच असल्याने शहरातून अनेक वाटांनी गडावरती जाता येते. अदालत वाड्यामार्गे किंवा अजिंक्यतारा किल्ल्यावर जाण्यासाठी थेट गाडी रस्तासुद्धा आहे. या गडावर राहण्याची, जेवणाची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, ती आपण स्वतः करावी किंवा सातारा शहरामध्ये सगळी सोय होते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.